बाई आलेला आहे आपला.
फुलान मस्त अशी सफेद कलर.
चालेल. Hey guys, welcome to my YouTube channel. तर गाईज, आज आपला पहिला ब्लॉग आहे. तर आपण चाललोय बॉटल द्यायला. बॉटल देता देता कुठेतरी जायचं आहे, आता पाहूया. बाई आलेला आहे आपल्या इथं.
आपल्याला पिंपल घ्यायला
कुठे जायचे?
पुण्याला.
का रे? आम्हाला पुण्याला जायचे, आम्ही लगेच येऊ पुण्याच्या जाऊन. काय बोलू आता?
काय नाही.
काय नाही, झाला नाश्ता बिस्ता?
नाही.
का रे?
टाइम आहे.
टाइम आहे काही, त्याचा अजून नाश्ता बिस्ता काय झाला नाही.
भरपूर टाइम.
यो जगाचा आता ब्लॅक घोडा,
तो
तो मोठावाला एक घोडा. तर काय, आता आम्ही चाललो बॉटल द्यायला.
या पाण्याचे.
पाण्याचं बॉटल द्यायला चाललंय ना. सांगला ना मी ब्लॉगमध्ये पाहिजे.
हम्म हम्म हम्म
सगळं कसं अपडेट द्यायला लागतात, अपडेट दिल्याशिवाय काहीच नाही.
हम्म.
तर काहीच आता वेणी बिणी घेतल्या आम्ही.
हे नाही घेतली.
आज गुरुवार आहेत ना, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे ना, आज पहिला गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा.
मग
तर वेणी बिणी घेतले, सगळा घेतले. आता बघूया घरी दीदी काय करते ना काय नाही, तुम्हाला दाखवतो नंतर मी थोड्याच वेळात मध्ये येतो.
हम्म. यस यस, नक्कीच.
आता मी वेणी दिली तर यांचं अजून नखरं चालू झालं. नाही आता सांगशान गजरा आण, या आण, त्या आण.
चल.
हेच गुरुवार कोणचं ना डोक्याला ताप कोणच्या यावी नुसता. आता वेणी घेऊन आलो, आता परत गजरा आणायला पाठवत घेतले, नुसता डोक्याला ताप. आता आले मी बॉटल द्यायला, बॉटल बिटल देऊन घेतो ना, नंतर भेटतो गाईस तुम्हाला. तर गाईज आता चालू आहे मी बॉटल देऊन. बॉटल देऊन झाले ना, घरी आलो आता. तर घरी आलो ना बघतो तर घरी चालू आहे पूजा. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पहिला, त्याची चालू आहे पूजा. तर आमची दीदी पूजा करते, दाखवतो तुम्हाला कसं पूजा करते ते. हे गाईज तुम्ही बघू शकता आता आमची दीदी कशी पूजा करते ते.
हे काय हसते?
असा कपुरा बदलून
असं बोलू क
गाईज
बलाकवादी
कपूर.
हे काय कभी भाषा चालली यांची काय माहिती, देव जाणे.
हिला घे पहिले ब्लॉक मध्ये आये भावना दीदीला.
बलाक बनवायचे आम्हाला.
चालू झाला ब्लॉग माझा.
ब्लॉग.
ब्लॉग ते तिकडे बनवायला दिल तर मी, पण ते काही आलं नाही अजूनपर्यंत.
गाईज ब्लॉग बनवायला दिलं तर यावी, ब्लॉग नाही, ब्लॉग बनवायला दिलं तर.
चला या सगळी दर्शनाला आमच्या इथं.
फुला घेतल्यानंतर ना फुलं टाकत घेतले.
गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिला गुरुवार.
बघ माझ्या डोक्यात.
या सगळ्या बी पाये पराला.
आता सगळा सामान मांडून झालेला आहे. तर आता घेते आरती. तिथे आरती घेणार आहेस का?
हो.
तर जा घेणारे आरती ना, आरती बिरती झाल्यावर आपण जाऊ कल्याणला. तर गाईज पूर्ण सगळं इथं आटपतो ना, जातो कल्याणला, डायरेक्ट कल्याणला भेटतो तुम्हाला. तर गाईज कल्याणला आलो होतो, आपली कामं वगैरे पूर्ण झाली. तर आता रस्त्याला जाता जाता आपल्याला दोन वारूल भेटले, यांना घेतो ना घरी जातो. हर्षद जाधव आणि दीपेश गायकवाड. तर गाईज कल्याणवरून आलो ना, दुपारी झोपूनच गेलेलो, तर उठलो, फ्रेश झालो, तर विचार केला ब्लॉग एंड करूया. तर गाईज ब्लॉग मी एंड करतो. तुम्हाला कोणाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट असे करा, कुठं चुकतोय, काय करतोय ते सांगा मला, कसे मी ते पुढच्या ब्लॉगमध्ये अपडेट करेल. बस, जर जो कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. चला गाईज, बाय, टेक केअर.